हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, बरेच जणांचं म्हणणं असते, वेळ मिळत नाही हो, मला वेळ पुरत नाहीये. पुरुष पण, आम्ही लेडीज तरी जास्त. वेळ मिळत नाही, मला अमुक करायचं आहे पण मला वेळच मिळत नाहीये. आता प्रत्येकाला वेळ, प्रत्येकाकडे 24 तास असतो, पण काही लोकांना भरपूर वेळ असतो आणि काही लोकांना वेळच नसतो. वेळ नाही, वेळ नाही, वेळ पुरत नाही. आता हे वेळ पुरत नाही अशी समस्या तुमची असली तर मी तुम्हाला आज एक 5-6 टिप्स सांगणार आहे. त्या टिप्स तुम्ही वापरल्यात का नाही, तुम्हाला वेळच वेळ मिळेल. पहिलं म्हणजे लवकर उठायचं. घरचे सगळे 6ला उठत असले तर तुम्ही 5ला उठा, म्हणजे तुमचं सगळं आवरणं अमुक तमुक सगळं होते. आता काही लोक म्हणतात, नाही हो मॅडम, मला सकाळी उठल्यावर असं फ्रेश वाटत नाहीये, थकल्यागत वाटते, असं काही जणींची तक्रार आहे. असं असलं तर डॉक्टरकडे जावा, टेस्ट करून घ्या. हिमोग्लोबिन कमी झाला असेल किंवा आणि काही असेल काही तर डॉक्टर सांगतील. कितीतरी एस्पेशली लेडीज डॉक्टरकडे जायला घाबरतात. काय त्यांना वाटते डॉक्टरकडे गेलं आणि काही नवीन निघालं तर काय? अहो, नवीन निघालं तर त्याचं औषध पाणी वेळेवर होईल ना, हा तुम्ही विचार करा ना. Stitch in time saves 9. त्यामुळे वेळेवर उपचार झाले तर सगळं बरं होईल. त्यामुळे डॉक्टरकडे जायला बिलकुल घाबरू नका. तुम्हाला असं काही वाटत असलं ते डॉक्टरकडे जावा. पण आपण सगळ्यांपेक्षा तासभर लवकर उठायचं. सगळे 6ला उठत असले तर आपण 5ला उठूया. सगळे 7ला उठत असले ते 6ला उठायचं, म्हणजे गडबड होत नाही. आणि मुख्य काय आहे माहिती आहे का, सगळे झोपलेले असताना शांत असते, आपली कामं पण पटापटा होतात. तेव्हा आपली कामं पटापट होतात, म्हणजे भांडेचा आवाज करायचा, मिक्सर चालू करायचा, असलं करायचं नाही. असं केलं की बाकीच्यांची झोप मोड होईल आणि चिडचिड वाढेल. त्यामुळे बाकीच्यांना डिस्टर्ब होण्यासारखली कामं तेव्हा करू नका. आणि काम अँड क्वाएट असल्यामुळे का नाही आपली कामं एवढी फास्ट आणि एवढी परफेक्ट बनतात.
तुम्ही करून तरी बघा. हे झालं पहिली गोष्ट. पहिलं गोष्ट, तासभर आधी उठायचं. दुसरं, मोबाईल. मोबाईलमुळे हल्ली सगळ्यांचा किती वेळ जातो हे सांगता येत नाही. नुसतं कोणाचा मेसेज आला तरी तुम्ही जाता बघायला, कोणाचा मेसेज आले काही, मग तर काही बाकीच्यांना कळवायचं किंवा आणि काही बघत बसायचं आणि म्हणायचं काही वेळ आहे की किती वेळ जातो. असं तुम्ही बघत बसता, किती वेळ ते मोबाईलमध्ये जातो तुमचं तुम्हाला कळत नाही. तुम्ही एक दिवस मार्क करून ठेवा किती वेळ तुम्ही मोबाईल बघता. म्हणजे कामाव्यतिरिक्त, काम असला, तुमचं काम मोबाईलवर असला करत असाल तर it is okay. नाही ते नुसतं टाइमपास म्हणून आपण किती वेळ घालवतो मोबाईलवर आणि आपला वेळ वाया जातो हे तुम्ही नोट डाऊन करा. जास्त जास्त वेळ हल्ली तरी मी सांगते, विद्यार्थ्यांचा असेल, गृहिणींचा असेल, कोणाचाही असेल, इवन इन्क्लुडिंग आमचा सिनियर सिटीजन्सांचा, जास्तीत जास्त वेळ मोबाईल खाते. तिसरं, गप्पा गोष्टी. अहो, तुमची नेबर येते, काय तर तिनं नवीन केले म्हणून तुम्हाला आणून द्यायला येत असेल किंवा काही तुमच्याकडनं मागून न्यायला येत असेल. आली की ती येताना तिचा कसा टॉपिक असते माहीत, अगो तू ऐकलंस काय, असा करून नुसते काहीतरी इकडचं तिकडचं बोलणं चालू होते. अशा वेळी तुम्ही तिला सांगायला पाहिजे, हां आता मला वेळ नाही मला, त्यामुळे मी नंतर बोलीन तुझ्याशी. हां, असं तुम्ही गप्पा मारत बसता, ते किती वेळ जातो हा तुमचं तुम्हाला कळत नाही, वेस्ट होतो, त्यातनं काही आउटपुट निघत नाही. त्यामुळे असं वेळ जायचं पण तुम्ही थांबवायला पाहिजे. आणि एक बरेच गृहिणींचं मी बघितले म्हणजे कुठली वस्तू जागच्या जागी ठेवायची नाही, मग ती शोधण्यात जातो अर्धा तास. त्यामुळे काय करायचं, आपण ऑर्गनाईज ठेवायचं. कुठल्याही वस्तू ती त्या ठराविक जागी ठेवायची. आमची आई म्हणायची, मध्यरात्री उठून हात घातला तरी मिळायला पाहिजे काही असं नाही. हल्ली मी बरेच जणांचं बघते, डबेसुद्धा सारखे बदलले जातात.
असं नाही करायचं. सारखं ऑर्गनाईज करून ठेवायचं. चहा, साखर, कॉफी एका ठिकाणी, असं ऑर्गनाईज ठेवलात की तुम्ही रात्री दिवा न लावता सुद्धा हात घातला तर तुम्हाला कुठली गोष्ट मिळायला पाहिजे. असा ऑर्गनाईज करून ठेवा, म्हणजे तुमचा वेळ खूप वाचतो. नाही ते शोधणेत ही गोष्ट कुठे आहे म्हणून ते तर तुमचा वेळ खूप वाया जातो. पुढचा टू do list. रात्री आपण झोपताना, म्हणजे झोपायच्या आधी, उद्या मला काय काय करायचं आहे ह्याची टू do list ठेवायला पाहिजे प्रत्येकानं. टू do list म्हणजे काय? उद्या मी नाश्त्याला काय बनवणार आहे, जेवणाचं काय बनवायचं आहे, किंवा भाजी काय करायची आहे, किंवा आणि काही एक्स्ट्रा काम करायचं असलं, दळप आणायचं असलं आणि काही काम असलं की हे सगळ्याची टू do list आदल्या दिवशी असायला पाहिजे. नाही तर उठल्यावर मग विचारायचं, अहो आज नाश्त्याला काय करू, अहो आज भाजी काय करू, हे तुमचा विचार करणे कितीतरी वेळ जातो. त्यामुळे आदल्या दिवशी रात्री आपली टू do list असली की त्याला हवं असलेलं पण आपण तयार ठेवतो. सपोज एखाद्या भाजीला दाण्याचं कूट पाहिजे, नाही ते सकाळी उठून दाणे भाजलेपासून दाण्याचं कूट करेपर्यंत नंतरची तयारी असते. नाही, असं करायचं नाही. आदल्या दिवशी झोपायच्या आधी उद्या सकाळी ओके मी साबुदाणा खिचडी करणार आहे ना नाश्त्याला, मग दाण्याचं कूट वगैरे सगळं तयार पाहिजे आजच. त्यामुळे असं well in advance to do list करून ठेवली की आपला वेळ खूप वाचतो. त्यामुळे वेळ का नाही भरपूर असतो, प्रत्येकाकडे सारखा 24 तास वेळ असतो दिवसाला, पण कोणाला पुरतो कोणाला पुरत नाही. म्हणजे अननेसेसरी आपण कुठे वेळ घालवतो. आणि एक फोन, कोणाचा फोन आला की तासोन तास बोलत बसायचं, हेच पण वेळ जातो. गप्पा गोष्टी झाला तसंच फोनवर पण नाही आपण सांगायचं ना, नाही आता मला अमुक अमुक काम आहे त्यामुळे मी करते, मी नंतर तुला सवडीनं फोन करेन. त्यामुळे आपण आपला वेळ कसं मॅनेज करायचं हे आपले हातात आहे. नुसतं मला वेळ पुरत नाही, वेळ नाही, असं तुम्ही वेल प्लॅन केलात का नाही, तुमचे स्वतःसाठी सुद्धा तुम्हाला वेळ मिळतो. मग तुमचं स्वतःचं काही डेव्हलपमेंट करायचं तरी तुम्ही तो वेळ तुम्ही त्याला उपयोगात आणू शकता. काही नवीन तुम्हाला शिकायचं आहे आणि काही करून बघायचं आहे, कुठे जायचं आहे, हे सगळं आपण करू शकतो. फक्त जरासं ऑर्गनाइज्ड राहायला पाहिजे, वेल प्लॅन्ड राहायला पाहिजे आणि अननेसेसरी आपला वेळ कुठे वाया जातो तो आपले आपण शोधून काढून थांबवायला पाहिजे. का म्हणजे हे काही युनिफॉर्म नाही आहे, प्रत्येकाचा वेळ वाया घालवण्याची तऱ्हा वेगळी असू शकते. त्यामुळे मी माझा वेळ कुठे वाया घालवतीये, ओके, कोणाचा फोन आला की मी तासोन तास बोलतीये का, किंवा कशात माझा वेळ जास्त वाया जातो, हे आपल्या आपण शोधून काढून आपण आपलं लाईफ जरा व्यवस्थित मॅनेज केलं की आपण छानपैकी आपलं आयुष्य ठेवू शकतो, नवीन शिकू शकतो. मग आपणही म्हणू, माझ्याकडे पण भरपूर वेळ असतो. अच्छा, have a good day.